नवरा माझा नवसाचा पार्ट टू हा चित्रपट नुकताच आपल्या भेटीला आलेला आहे. परंतु हा चित्रपट जेव्हापासून प्रदर्शित झाला तेव्हापासून तो वादाच्या भोवाऱ्यात अडकलेला आहे. तर असं काय आहे त्या चित्रपटामध्ये? शिवाय सचिन पिळगावकरबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. सचिन पिळगावकर यांचा जन्म एकोणीसशे सत्तावन्न साली मुंबई महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून त्यांना ॲक्टिंगची आवड असल्यामुळे अगदी पाच वर्षाचे असताना त्यांनी चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली व काही नाटकांमध्ये सुद्धा काम केलं. त्यावेळी इतकी नाटकाची चलन नसल्यामुळे त्यांनी अनेक हिंदी चित्रपटामध्ये काम केलं. त्यापैकी नदिया के पार, नवरी मिळे नवऱ्याला, शोले असे हे चित्रपट आहे. त्यानंतर त्यांनी त्यांनी भरपूर चित्रपट डिरेक्टही केले. त्यांच्या आयुष्यातला पहिला चित्रपट जो त्यांनी डिरेक्ट केलेला होता तो होता नवरी मिळे नवऱ्याला. त्यानंतर त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीकडे आपली पाठ फिरवली. अशी ही बनवाबनवी, आमच्यासारखी आम्हीच यांच्यासारखे अनेक चित्रपट त्यांनी गाजवले, शिवाय डिरेक्टही केले. ते उत्तम सिंगरसुद्धा आहे. नवरी मिळे नवऱ्याला हा चित्रपट करत असताना ते सुप्रियाच्या प्रेमात पडले आणि दोघांनीही लग्न केलं. असं म्हणतात की त्यांची मुलगी श्रिया ही दत्तक घेतलेली आहे, परंतु हे पूर्णपणे असत्य आहे. खरं तर सुप्रिया आणि सचिन यांना लग्नाआधी श्रिया झालेली होती. त्यामुळे श्रियाच्या जन्मानंतर म्हणजेच तब्बल एक वर्षानंतर दोघांनीही लग्न केले व तिला लीगली अडॉप्ट केले. त्यामुळे असं म्हणतात की ती त्यांची मुलगी नाही. परंतु श्रियाने तिच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं की हे पूर्णपणे असत्य आहे. खरं तर श्रिया ही सचिन आणि सुप्रियाची बायोलॉजिकल मुलगी आहे, परंतु लग्नाच्या आधीच ती झालेली असल्यामुळे हे गुपित त्यांनी सगळ्यांपासून लपवून ठेवलेलं होतं. आता वळूया चित्रपटाकडे. या चित्रपटामध्ये म्हणजेच नवरा माझा नवसाचा पार्ट टू या चित्रपटामध्ये भारूड हे गाणं आहे, ज्यामध्ये आपल्याला आजची खरी परिस्थिती म्हणजेच राजकारणाविषयी भरपूर माहिती देण्यात येते. खरं तर हे गाणं भरपूर जणांना खटकलेलं आहे. आजच्या राजकारणाची जी सत्य परिस्थिती आहे ती या गाण्यामध्ये दर्शवलेली आहे. त्यामुळे हा चित्रपट खूप लोकांनासुद्धा खटकत आहे. खरं तर जी लोकं झोपलेली आहे त्यांचे डोळे उघडण्यासाठी व लोकांना सत्य परिस्थितीची जाणीव व्हावी यासाठी हे गाणं या चित्रपटामध्ये टाकण्यात आलेलं होतं. त्यामुळे सचिन पिळगावकर यांनी सांगितलेलं होतं की ते कुणालाही घाबरत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.